नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला सकाळ सकाळी पहिलं काम असते वैरण काढायचं. दारा पाणी उरकून वैरण काढायला आलो हत्तीकास घरामागच. तर वैरण काढून झाली चिखलातनं आणि म्हणलं आता रोमनला इथल्या इथं कशाला ताप द्यायला म्हणून आपणच आलो रोमन. आणि भरलेली गाडी नेऊन टाकली. नेऊन टाकल्यावर सगळ्यात पहिलं काम होतं आपलं ड्रोन पुजायचं होता, कारण जरा आमोशा लागलेली त्यामुळे आपलं ड्रोन पुजायला झालं नव्हतं. म्हणजे जरा ड्रोन पुजून घेतला आणि आपण निघालो मुलाखतीला. तर आपल्याला जायचं होतं मैदानची मुलाखत घ्यायला. नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलोय शिंदेवाडी माळामध्ये. तर येत्या 4 तारखेला शुक्रवारी जी भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय. मग मुलाखत आवरून सगळी जरा बसलो चर्चा करत कसं कसं मैदान पार पाडायचं. तिथनं निघालो आपण मंगसुळीला, तिथनं जवळच होतं. मग मंगसुळीत आलो आपण खंडोबाचं दर्शन घ्यायला, आपलं कुलदैवत होतं. दर्शन घेतलं आज सगळं. आज काय मोबाईल चालत नव्हता, मग म्हणलं बाहेरनं शूट घेऊया. आणि दर्शन घेऊन झाले बघा, हे ड्रोन शूट होता बघा. देवाच्या आशीर्वादाने म्हणलं जरा ड्रोन उडूया म्हणलं. तर दर्शन घेऊन घरी आलो. तर गावात आपल्या रावसाहेब तिरपणकर साहेबांचा हे वळू आलता बघा गाय भरवायला. मग त्यांचा फोन आला, कुठं आहेसा? तर म्हणलं हाय घरातच आलोय म्हणलं आत्ताच. तर त्यासनी म्हणलं या म्हणलं तेवढंच जरा वळू घेऊन. मग ती आलती बघा वळू घेऊन. मग फोटो शूट केला. मग म्हणलं तेवढं त्यांची पण जरा ॲडव्हर्टाईज.